Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मी भोगायला लढायला तयार आहे. जेलमधून बाहेर आलो तरी सरकारकडून आरक्षण घेणारच. बाकीच्यांना आरक्षण दिले मग मराठ्यांना आरक्षण द्या. नेते तुमच्यासोबत असतील, परंतु मराठ्यांचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. कितीही नेते फुटले तरी त्यांना मराठा विरोधी ठरवलं आहे. तुमच्या नेत्याला जातीसाठी बोललोय, नेता नेता करत बरळायला लागलाय. मी दवाखान्यात असल्याने मराठा समाज चिंतित आहे. मला अस्वस्थ बघून मराठा समाजाला सहन होणार नाही. मी जातीवादी नाही, नेत्याचा ठेका आम्ही घेतला नाही, असा निशाणा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर साधला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की इंग्रजांनीही केली नसेल इतकी भयंकर दडपशाही, जातीय द्वेष सरकार आणि गृहमंत्री फडणवीस करताय. सोशल मीडियात मराठा समाजाबद्दल खुन्नस दाखवली जाते. मी मराठा समाजासाठी भांडतोय, त्यात गोरगरीब, कष्टकरी, श्रीमंत सर्वच मराठ्यांसाठी भांडलोय. मी बोललो नेत्याला, पण मराठा समाजातील नेत्यांना राग आलाय. गोरगरीब मराठ्यांनी मतदान केल्याने तुम्ही नेते झालात. आज सर्व मराठा आमदारांनी जातीकडून बोलायला हवे. सरकारनं फसवणूक केली, नेत्याने विश्वासघात केला म्हणून मी बोलतोय, पण तुम्ही त्या नेत्याला बोलण्याऐवजी मला बोलताय, असा आरोप जरांगेंनी केला. तसेच अंतरवाली सराटी इथं गावकऱ्यांवर सुरू असलेली दडपशाही बंद करा. मराठा समाजाने राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना ईमेल करून मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही थांबवा, सगळे सोयरेची अंमलबजावणी करा अशी मागणी करा. कोट्यवधी ईमेल गेले पाहिजेत. आपण शांततेत सर्व करायचे. मी हटत नाही, मी घाबरत नाही. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. जेलमध्ये टाकून सरकारने मला सडवलं तरीही मागं हटणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. दरम्यान मला अटक केलं तरी जेलमध्ये आमरण उपोषण करेन. तडफडून मरायला तयार आहे, पण मागे हटायला तयार नाही. सरकार वारंवार आश्वासन देत आहे, पण ते पूर्ण करत नाही. सरकारने प्रमाणपत्रे वाटप करणे बंद केलं. जाणून बुजून हायकोर्टाची तारीख अगोदर घेतली. शांततेत आंदोलन करूनही गुन्हे दाखल केलेत. दहा टक्के आरक्षण ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी घ्यावे, परंतु राज्यातील मराठा समाजाची मागणी ओबीसीतून आरक्षणाची आहे, ते घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. मराठा समाजाने चलबिचल करू नका, शांत राहून मज्जा बघा. सरकार किती दिवस दडपशाही करतंय पाहू, असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.